रामकृष्ण हरी मंडळी, आपल्या Bhakti channel तुम्हा सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत. आज लक्ष्मीपूजन, तुम्हा सगळ्यांना तुमच्या संपूर्ण परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. आज सायंकाळी आपल्याला कुठला उपाय करायचा आहे अलक्ष्मी निवारण करण्यासाठी ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याचबरोबर आपल्याला असे सुंदर पाच दिवे लक्ष्मीच्या पूजेजवळ लावायचे आहेत, ज्यामुळे आपल्या घराची भरभराट होईल. बघा, आपण खूप प्रयत्न करतो तरी आपल्या प्रयत्नांना यश मिळत नाही. लक्ष्मीची कृपा आपल्यावर म्हणजे आपल्याकडे पैसा येतो पण तो टिकत नाही. त्यासाठी आपण <clears throat> हे छोटे छोटे नियम म्हणा किंवा सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा हे आपल्याला करायचे आहे. तर सगळ्यात आधी बघा, तुम्हाला सांगते, जेव्हा तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती ठेवणार आहात तर त्याखाली तुम्हाला तांदळाने अष्टदल कमळ काढायचं आहे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आहे आणि मग नंतर फोटो असेल किंवा मूर्ती असेल ती ठेवायची आहे. त्यानंतर जो दिवा तुम्ही तिथे बघा, लक्ष्मी पूजनाच्या जागेवरती आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा आणि आपल्या डाव्या हाताला तुपाचा दिवा रात्रभर तेवत राहतील अशा पद्धतीने आपल्याला लावायचे आहे. मात्र त्या दिव्याच्या खाली तांदूळ ठेवायला विसरायचं नाही, त्यावरती हळदी कुंकू टाकायला विसरायचं नाही. आणि बघा, आता आपल्याला असे पाच मातीचे दिवे आपण पणत्या लावतच असतो अर्थात पूजेजवळ, पण पाच पणत्या तुम्हाला घ्यायच्या आहेत. शुद्ध गाईचं तूप असेल तर अतिशय उत्तम, नसेल तर तेल टाकलं तरीही चालेल. आता ह्या पणत्यांच्या खाली बघा तुम्हाला थोडे थोडे तांदूळ ठेवायचे आहेत. तांदूळ हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. तांदूळ हे आपण प्रत्येक पूजेमध्ये वापरत असतो, मग त्यामुळे तांदळाला अतिशय महत्त्व आहे. त्यामुळे तांदूळ घेताना ते अखंड घ्या. थोडे थोडे तांदूळ प्रत्येक दिव्याच्या खाली ठेवायचे, त्यावरती हळदी कुंकू अर्पण करायचं आणि ते पाच दिवे आपल्याला समोर माता लक्ष्मीच्या पूजेच्या समोर लावायचे आहेत. त्या दिव्यामध्ये आपल्याला दोन दोन लाह्या टाकायच्या आहेत. जे लाह्या बत्ताशे आपण आणत असतो ना, त्या दोन दोन लाह्या प्रत्येक दिव्यामध्ये आपल्याला टाकायच्या आहेत. <clears throat> असेही दिवे आपल्याला माता लक्ष्मी समोर लावायचे आहे. त्याचबरोबर बघा, आपल्याला एक दिवा जो आहे तो उत्तरेला तोंड करून लावायचा असतो, तो तुम्ही तेलाचा देखील लावू शकता. मात्र त्यामध्ये तुम्हाला दोन लवंगा टाकायच्या आहेत. त्या दिव्याची देखील हळदी कुंकू अक्षदा फुलवावून पूजा करायची आहे. त्या दिव्याच्या खाली देखील तांदूळ ठेवायचे आहेत. बघा, त्यानंतर रात्री बारा वाजता तुम्हाला दोन लवंग आणि दोन कापूर आपल्या किचनमध्ये तुम्हाला जाळायचे आहेत. <coughs> आता तुम्हाला आणखी एक उपाय सांगते जो की अलक्ष्मी निवारणासाठी आहे. तर बघा, या दिवशी घराची सर्व दारे खिडक्या रात्री बारा वाजेपर्यंत उघड्या ठेवायच्या, तसेच सर्व दिवे सुरू ठेवावे.
बरोबर रात्री बारा वाजता जुन्या केरसुनीने घरातील मागील भिंतीपासून एका सरळ रेषेत केरसुनी न उचलता झाडत आणावं. केरसुनी उंबरठ्यावर आपटावी व तिचा एक फड तोडून बाहेर टाकावा. ही कृती करत असताना अलक्ष्मी निसारण अलक्ष्मी निसारण म्हणावं. यानंतर जर कधी घरात मतभेद, कटकट झाली किंवा बाधित व्यक्ती घरात आली तर ती व्यक्ती निघून गेल्यानंतर वरील प्रमाणे जे आत्ता सांगितलं तसं करावं. घरात आनंद, सुखसमाधान तसंच लक्ष्मी स्थिर होण्यास मदत मिळते. लक्षात आलं असेल. जुनी केरसुनी घ्यायची, घरातला <clears throat> जी शेवटची भिंत आहे तिथून पासून सरळ एका रेषेमध्ये न उचलता सरळ सरळ बाहेरच्या मेन दरवाजापर्यंत न्यायची, तिथं आपटायची, त्यातलं एक काडी तोडायची, बाहेर टाकायची. हे तुम्हाला रात्री बारा वाजता करायचं आहे लक्ष्मीपूजनाच्या दिवशी, जुन्या केरसुनीने, जुन्या झाडूने. आता बघा, हे हा जो उपाय आहे ना, जेव्हा तुम्हाला असं वाटतं की तुमच्या घरामध्ये एखादी जी व्यक्ती आहे की ती काहीतरी करू शकते बाहेरची बाधा, किंवा त्या व्यक्तीला काहीतरी वाईट साईड गोष्टी समजतात, ती क्रिया करते, तर ती व्यक्ती जर तुमच्या घरात आली ना कधीही, तर ती गेल्यानंतर लगेच केरसुनी घ्यायची आणि एका रेषेत झाडत नेऊन आपटून एक फान तोडून टाकायची. हा सुंदर असा उपाय आहे जो केंद्रामध्ये सांगितला गेलेला आहे. तर तुम्ही हा उपाय नक्की करून बघा. त्याचबरोबर माता लक्ष्मी समोर पाच शुद्ध गायच्या तुपाचे दिवे देखील तुम्हाला लावायचे आहेत. जे पाचही दिवे शुद्ध गायच्या तुपाचे लावायचे आहेत त्या प्रत्येक दिव्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. त्याच्या खाली तांदूळ ठेवायला विसरायचे नाही, फुलं अर्पण करायला विसरायचं नाही. मूर्तीच्या खाली अष्टदल कमल तांदळाने काढायचा आहे. पाच दिव्यांच्या खाली तांदूळ ठेवायचे आहे. दिव्यामध्ये दोन दोन लाह्या देखील तुम्हाला टाकायच्या आहेत. आपल्या डाव्या हाताला ते तुपाचा दिवा, आपल्या उजव्या हाताला तेलाचा दिवा रात्रभर जळत राहतील अशा पद्धतीने दोन दिवे तुम्हाला लक्ष्मी पूजनाच्या तिथे प्रज्वलित करायचे आहेत. छोटे छोटे उपाय आहेत, नक्की करून बघा. सेवा देखील आपल्याला करायच्या आहेत. तुम्हा सगळ्यांना, तुमच्या संपूर्ण परिवाराला दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा.